नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल काय, सात हजाराच्या भावावर आता देशांतर्गत बाजारामध्ये कापूस विकावा की मग थांबावं? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की आखेर सात हजाराच्या भावावर आता देशांतर्गत बाजारामध्ये कापूस विकावा की मग थांबावं? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की आखेर सात हजाराच्या भावावर आता देशांतर्गत बाजारामध्ये कापूस विकावा की मग थांबावं? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर सात हजाराच्या भावावर आता देशांतर्गत बाजारामध्ये कापूस विकावा की मग थांबावं? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्याच्या कंडिशनला आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या बाजार भावाची परिस्थिती काय आहे आणि देशांतर्गत बाजारामध्ये सध्या कापसाची आवक किती होत आहे आणि याचबरोबर आंतरराष्ट्रीय बाजारातील स्थिती काय आहे व याचा परिणाम कापसाच्या भावावरती भविष्यात काय होणार, या प्रत्येक प्रश्नाचं घेऊयात आता सविस्तर उत्तर.
सध्याच्या कंडिशनला जर बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये बहुतांश बाजार समित्यांमध्ये कापसाचा बाजारभाव सहा हजार पाचशे ते सात हजाराच्या दरम्यान आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये तुम्ही प्रश्न विचारलाय काय सात हजाराच्या भावावर कापूस विकावा की मग थांबावं, यासाठी परिस्थिती बघा. सध्या जेवढं काय वाईट कापसाच्या भावाबाबतीत व्हायला हवं होतं सगळं झालंय. आता आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाच्या बाजारभावात प्रचंड तेजी आली आहे आणि या तेजीचा फायदा लवकरच देशांतर्गत बाजाराला मिळू शकतो, कारण भारतातून कापसाची निर्यात वाढण्याची शक्यता आहे. एक तर या ठिकाणी कापसाची मागणी देशांतर्गत बाजारात वाढणार, तर दुसरीकडे कापसाचा पुरवठा दिवसेंदिवस या ठिकाणी कमी होणार आणि यामुळे कापसाच्या बाजारभावाला भविष्यात आधार मिळण्याची शक्यता आहे. आणि या आधारामुळे जर कापसाचा बाजारभाव आपल्याला भविष्यात आठ हजार पार जाताना दिसला तरी अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. मग विक्रीचा विचार करत असताना सात हजाराच्या भावावर विकावं की थांबावं, तर भविष्याचा विचार केला तर कापसाच्या बाजारभावात तेजी येण्याची शक्यता आहे, म्हणून आपण कापसाची विक्री तात्काळ इथं थांबवावी. भविष्यातील प्रत्येक तेजीमध्ये टप्प्याटप्प्यानं करावी कापसाची विक्री. परंतु आता ज्यांना पैशाची फारच आवश्यकता, जे थांबू शकत नाहीत त्यांनी आपल्याला जेवढी गरज आहे तेवढा कापूस विकावा आणि बाकी कापूस येणाऱ्या तेजीसाठी रोखून धरावा, ज्यामुळे होईल आपला या ठिकाणी शंभर टक्के फायदा. मग आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार स्व कापसाचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी जरूर शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.